नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आमदार Rohit Pawar यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर जेव्हा ईडीनं छापेमारी केली होती त्यानंतर रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये सात दिवसांपूर्वी भाजपचं कोण दिल्लीत गेलं होतं किंवा अजितदादा मित्रमंडळाचं कोण दिल्लीत गेलं होतं याच्यावरून तुम्हाला या छापेमारीमागं नेमकं कोण आहे हे समजून येईल अशी टीका अजित पवारांवर केली होती. त्यावर अजित पवारांनी ओ अभी बच्चा है आणि त्याच्या प्रश्नांना उत्तर द्यायला मी बांधील नाही, माझे प्रवक्ते उत्तर देतील असं अजित पवारांनी म्हटलं होतं. त्यावर मग रोहित पवारांनी बच्चा है पर मन का सच्चा है असं उत्तर अजित पवार यांना दिलं होतं. अर्थात हे सगळं एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोप आणि टीकास्त्र सुरू असतानाच आज आमदार Rohit Pawar यांनी त्यांचे काका Ajit Pawar यांना एक खुलं पत्र लिहिलंय. भाजपचे हैदराबादचे आमदार टी. राजा यांना Kolhapur येथील कार्यक्रमात बोलवण्यात आलंय. टी. राजा त्यांच्या प्रक्षोभक भाषणांसाठी प्रसिद्ध आहेत, त्यामुळं त्यांच्या भाषणामुळं वातावरण दूषित होऊ शकतं असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. तसंच Sharad Pawar यांना सोडून गेल्याचा संदर्भ देत अजित पवारांना त्यांचे पुतणे Rohit Pawar यांनी भावनिक साथ देखील घातली आहे. त्यामुळं पाहूयात पुतणे Rohit Pawar यांनी काकांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय. माननीय अजितदादा, आपण नेहमीच पुरोगामी विचारांना आपल्या जीवनात प्राधान्य दिलं आहे. पुरोगामी विचारांचे उद्गाते शहर आणि महाराष्ट्राच्या सामाजिक न्यायाची वैचारिक राजधानी असलेल्या Kolhapur शहरात आपण नुकतंच जाऊनही आलात. Kolhapur ने नेहमीच महाराष्ट्राला वैचारिक दिशा दिली, परंतु याचाच राग मनात धरून प्रतिगामी शक्तींकडून राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर नगरीवरच वैचारिक आक्रमण करून इथलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु Kolhapur शहराची स्वतःची एक वैचारिक प्रतिकारशक्ती असल्यानं अद्याप तरी प्रतिगामी शक्तींना यश आलेलं नाही. याच प्रयत्नांचा भाग म्हणून आपल्या प्रक्षोभक द्वेषपूर्ण भाषणांसाठी प्रसिद्ध असलेले आमदार टी. राजा यांना Kolhapur मध्ये बोलावण्यात आलंय. हे आमदार Kolhapur आत येऊन इथलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतील म्हणून अशा व्यक्तीचे कार्यक्रम Kolhapur सह महाराष्ट्रात कुठेही होऊ नयेत अशी पुरोगामी विचारधारा जपणाऱ्या सामान्य कोल्हापूरकरांची इच्छा आहे. दादा, आपण पुरोगामी विचारधारेचे आधारस्तंभ आहात. आदरणीय पवार साहेबांना सोडून प्रतिगामी शक्तींशी संगत केली असली तरी आपल्यातला पुरोगामी विचारांचा दादा अद्यापही तसाच आहे असं मानून टी. राजा यांच्या कार्यक्रमास परवानगी देऊ नये ही सामान्य कोल्हापूरकरांच्या वतीनं आपणास नम्र विनंती. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी सत्ता असूनही सामान्यांच्या हिताला प्राधान्य न देता भाजपकडून केवळ महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राची विचारधारा पुसण्याचं काम केलं जात असल्यानं आपण पुरोगामी विचारधारेचे पाईक व उपमुख्यमंत्री म्हणून या प्रश्नी लक्ष घालाल ही अपेक्षा. एकूणच काय तर रोहित पवारांनी जे आता पत्र आपल्या काकांना म्हणजे अजितदादांना लिहिलं आहे त्यावर आता अजितदादा नेमकं काय उत्तर देणार, शिवाय हैदराबादचे भाजपचे आमदार टी राजा यांना Kolhapur आत येण्यापासून ते रोखणार का किंवा तो कार्यक्रम थांबवणार का, या बाबतीतलं उत्तर निश्चितच येणारा काळ ठरवेल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.